एकदा आम्ही गेलो चहा घ्यायला, कीर्तन झालं, कीर्तनाला उशीर झाला, साडे अकरा वाजले. ते म्हणलं महाराज चला दुधाला. काय म्हणलं, आता दूध घ्यायला म्हणावं का? ते म्हणलं महाराज चला दुधाला. मी म्हणलं कुठे चरवी? मला वाटलं शेतात धार काढायचं नेते काय की. हा ते आमचं सोबती आपले आकाश महाराज म्हणले महाराज दुधाला म्हणजे दूध घेण्यासाठी. बरं आम्ही गेलो बरं का, हा हिंमत होईना झाली बरं का. हा अय पप्प्याची माय म्हणे बरं का. तिला नुकताच डोळा लागलेला, कशी तरी विचारली, बिचारी उठली, काय लावली म्हणली किरकिर किरकिर किरकिर, पप्प्याची माय पप्प्याची माय. हा बरं का, नाव घ्यायची सुद्धा हिंमत नाही. कसं तरी दार उघडलं आणि हळूच मध्ये गेलं. महाराज आले दुधाला, दूध घेण्यासाठी. गपचीप मालकाला म्हणावं का, आमच्या कानावर इथपर्यंत म्हणली हाय का साखराचा पत्ता? मी म्हणलं मावशी मला शुगर आहे, नसली तरी उगच म्हणलं. हे नाही दिलं बिचारीनं उकळून. हा संसाराचे दास झाले लोक बरं का, भीतात प्रपंचिक लोकांना लोक. हा लय अवघड आहे पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी तर बरं का. हा ते नेतात मग लोक, ते साहेब लोक असतात, कीर्तन झालं की नेतात मग ते चहा दूध नाश्ता वगैरे करण्यासाठी नेतात. मग ते हळूच बेल दाबते, ते ते बेल वाजली की ते उघडते हळूच, हे का नाही. मग ते साडी वगैरे असते का, येण्याची खोळ असते अंगावर, कळतंय का? मोठं ज्या मोठं जनवार ते भ्या वाटायचं बरं का. हा ती येते डोळे चोळीत चोळीत येतंय, केस इसकटलेले. मी म्हणलं तुमच्या मालकिनीच्या अंगात येतंय का हो? म्हणलं असं का म्हणताय महाराज? म्हणलं केस मोकळे आहेत म्हणून म्हणलं. हा ते म्हणलं तसं काय नाही हो, ती तिची स्टाईल आहे म्हणला बरं का. हा मोठ्या गमतीच्या गोष्टी आहेत माय बाप, हे का नाही. तिथं सुद्धा बोलायला मोठ्यांना बोलायला वाव नाही प्रपंचामध्ये, हळूच बोलावं लागतंय. करतायच ना घराचा सगळं आणून देतो घरामध्ये, तरी सुद्धा ताटाखालचं मांजर होऊन जगतो मनुष्य प्रपंचामध्ये. अरे दास व्हायचंय देवाचं व्हा, दास व्हायचंय संताचा व्हा, हे का नाही. मज दास करी त्यांचा, संत दासांच्या दासांचा. हा तुमची ये दासीचा दास करून ठेवा, तुमची ये दासीचा,
तुमची दासीचा
तुमची दासीचा दास करून ठेवा, तुमची दासीचा. आशीर्वाद द्यावा हाची आशीर्वाद द्यावा हाची माझा. दास करून ठेवा तुमची दासीचा. प्रपंचाचा जो दास झाला, कारे दास होसी संसाराचा खर. जो प्रपंचाचा दास झाला त्याला संतांनी गाढव ही उपमा दिली. बरं का, व्हायचंय दास देवाचं झालं पाहिजे. बरं का, देवाचं दास निष्कपट निष्काम झालं पाहिजे. बरं का, आपण होतो दास पण काहीतरी मागून घेण्यासाठी. बरं का, जर तुम्ही देवाचे दास निष्काम झालात तर तुमच्या चित्तामध्ये जर आस नसेल तर तुमचा दास पांडुरंग होतो. चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास. असे भक्ताची घरी कामे सांगितल्यावर करी. कसं कसं आहे, कामे न सांगता करी. न सांगता देव तुमचं काम करतो. बरं का, देवाकडं आपण काहीतरी मागून घेतो, देवाला वेड्यात काढल्यासारखं आहे मायबाप. बरं का, ज्या अर्थी आपण देवाला मागतो त्या अर्थी देवाला तुम्हाला काय द्यावं काय नाही हे कळत नाही का? त्याला सगळं कळत. न सांगता तुम्हा कळो येते अंतर, विश्वे विश्वंभर परिहार चिन्ह लगे. बरं का, जर देवाला देवाकडं मागायचं ठरलं, मागायचे दोन ठिकाण आहेत बरं का. एक तर साधूकडं मागावं किंवा देवाकडं मागावं. बरं का बाबा, एक तर संताकडं मागावं नाहीतर देवाकडं मागावं. बरं का, संत तरी तुमचं मनोरथ पूर्ण करतात किंवा एक देव तुमचं मनोरथ पूर्ण करतो. आपण मागतो मायबाप प्रपंचिक जीवाकडे. प्रपंचिक जीवाकडे मागितल्याच्या नंतर काय उपयोग आहे?
हा, हे का नाही? ते म्हणाय नाही एक जुनी नागड्यापाशी उघडं गेलं आणि सारी रात म्हणा म्हणा हिवानं मेलं, काय उपयोग आहे? अरे त्याच्याकडं काय तुम्हाला देण्यासारखं? हम्म मागायचंय ना साधूकडं मागावं, मागायचंय देवाकडं मागावं, प्रपंचिकाकडं मागून उपयोग नाही. बरं का गोपाळ महाराज, प्रपंचिकाकडं जर मागितला तर त्याचा फायदा तर होतच नाही, पण फजिती झाल्याशिवाय राहत नाही. बरं का? हा, लय मागा मागी करू नये जीवनामध्ये. हा, बरं का, देवाकडं मागावं. एकीला लय मागायचा नाद होता बघा, आहे का नाही? भलतच मागायची. हा, एक जणाच्या पत्नीला मागायचा छंद होता मालकाला, सारखं काही ना काही निघालं. सकरात आली की आणा साडी, है का?